27 ते 30 डिसेंबर 2022 या कालावधीत आयोजित केलेली 70वी MAHARASHTRA राज्य वरिष्ठ गट पुरुष आणि महिला गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा सर्वार्थाने वेगळी ठरली आहे. MAHARSHTRAत राज्य अजिंक्यपद स्पर्धा प्रथमच मॅटवर खेळविण्यात आली. स्पर्धेसाठी 6 मॅटची क्रीडांगणे तयार करण्यात आली होती. दुसरी आणि महत्त्वाची बाब म्हणजे स्पर्धेच्या इतिहासात प्रथमच स्पर्धेचे वेळापत्रक बनविण्यात आले होते. प्रत्येक दिवसाचे सामन्याचे वेळापत्रक तसेच वेळ निश्चित करण्यात आली होती. याचे काटेकोरपणे पालन करण्यात आले. त्यामुळे स्पर्धेचे लाईव्ह प्रक्षेपण करणाऱ्या स्पोर्ट्स सूट या कंपनीला रेकॉर्ड ब्रेक प्रेक्षक मिळाले. या सर्व नियोजनबद्ध आयोजनामुळे मराकचा उत्कृष्ट आयोजनाचा पुरस्कार जिल्हा संघटनेला मिळाला. या अनुभवाच्या जोरावर आपण राष्ट्रीय स्पर्धा आयोजित करू शकतो याची खात्री आम्हाला आली होती. त्यामुळे आम्ही जानेवारी 2023 पासून अखिल भारतीय कबड्डी महासंघाकडे 70व्या राष्ट्रीय वरिष्ठ गट पुरुष या स्पर्धेची मागणी करत होतो. या पाठपुराव्यामुळे Ahmednagar जिल्हा हौशी कबड्डी संघटनेला देण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. त्यानंतर स्पर्धेचा कालावधी आणि स्पर्धा कार्यक्रमाचे पत्र जिल्हा संघटनेला अधिकृतपणे प्राप्त झाले. त्यानुसार स्पर्धा मार्च 2024 रोजी संघ आगमन आणि नोंदणी, 21 मार्च 2024 रोजी उद्घाटन, 22 मार्च 2023 रोजी साखळी सामने सायंकाळी रात्री 5 ते 10, 23 मार्च 2024 रोजी बाल पद्धतीचे सामने उपउपांत्यपूर्व आणि उपांत्यपूर्व सायंकाळी 5 ते रात्री 10, 24 मार्च 2024 रोजी उपांत्य फेरी आणि अंतिम फेरी, पारितोषिक वितरण 3 ते रात्री 8, 25 मार्च 2024 रोजी संघ रवाना. स्पर्धेचे ठिकाण क्रीडा संकुल वाडिया पार्क Ahmednagar. या स्पर्धेसाठी 32 राज्यांचे संघ उपस्थित राहणार आहेत. यामध्ये 450 खेळाडू, संघ व्यवस्थापक आणि संघ प्रशिक्षक तसेच 100 पंच, 1 पदाधिकारी आणि 150 स्वयंसेवक, राज्य प्रतिनिधी आणि इतर असे एकूण 700 जण सहभागी होणार आहेत. या सर्वांची निवास आणि भोजन व्यवस्था आयोजकांतर्फे करण्यात येणार आहे. या स्पर्धेतून निवडलेला भारतीय कबड्डी संघ पुढील आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभागी होणार आहे. या स्पर्धेत नामवंत राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाचे तसेच प्रो कबड्डीमधील खेळाडू आपल्या राज्यांतर्फे सहभागी होणार आहेत. या उच्च दर्जाच्या खेळाडूंचा खेळ प्रत्यक्ष बघण्याची सुवर्णसंधी नगरकरांना आणि होतकरू खेळाडूंना उपलब्ध होणार आहे. या स्पर्धेचा आवाका बघता हा खर्च मोठा येणार आहे. त्याची तरतूद करण्यासाठी जिल्ह्यातील खासदार, आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि क्रीडाप्रेमी आणि दानशूर व्यक्ती सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे.
या कालखंडामध्ये नॅशनल कबड्डी स्पर्धा पुरुष या ठिकाणी आयोजित करणार आहोत. आमच्या संघटनेचे आजीव अध्यक्ष दादाभाऊ कळमकर, अध्यक्ष आमदार निलेश लंके आणि आमचे सर्व पदाधिकारी मिळून ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच नॅशनलची स्पर्धा होत आहे आणि भारतातील जवळपास 32 राज्यातील कबड्डीचे संघ या ठिकाणी सहभागी होणार आहे. आणि त्या सर्व संघामध्ये आता जे प्रो कबड्डीमध्ये खेळाडू खेळत आहेत त्यातले जवळपास सर्वच खेळाडू या स्पर्धेला त्या त्या राज्याकडून खेळणार आहेत. आणि म्हणून त्या सर्व प्रो कबड्डीतील गुणवान खेळाडूंचा खेळ पाहण्याची संधी नगर जिल्ह्यातील तरुण कबड्डी खेळाडूंना मिळणार आहे. आणि ही स्पर्धा सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत प्रकाश झोतामध्ये होणार आहे. भव्य अशी गॅलरी उभारली जाणार आहे. जवळपास 10-12 हजार प्रेक्षक बसतील अशी गॅलरी त्या ठिकाणी निर्माण करणार आहोत. सर्व खेळाडूंची राहण्याची, जेवणाची व्यवस्था ते <clears throat> संघटनेच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि ही स्पर्धा आपल्या जिल्ह्यात पहिल्यांदाच मिळत असल्यामुळं नगर जिल्ह्यातील सर्व कबड्डी खेळाडूंना आनंद झालेला आहे. आणि ही कबड्डी स्पर्धा निश्चित यशस्वी होईल, भव्य दिव्य स्पर्धा होईल. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून जे होतकरू खेळाडू आहेत त्यांनासुद्धा एक प्रेरणा किंवा चालना त्या ठिकाणी मिळणार आहे.
कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने Ahmednagar शहरामध्ये 20/3/24 ते 24/3/24 पर्यंत या ठिकाणी या स्पर्धा ऑल इंडियाच्या कबड्डी संघटनेच्या स्पर्धा भरवल्या. हे सगळे हौशी संघ आहेत, हौशी कबड्डीचे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आम्ही जे काही आतापर्यंत 8-9 सामने घेतले ते अतिशय यशस्वी केले. त्याच्याबद्दलचा उत्तम आयोजन म्हणून MAHARASHTRA राज्य कबड्डी संघटनेने Ahmednagar जिल्हा हौशी जी काही आमची कबड्डी संघटना आहे त्यांना एक करंडक दिलेला आहे. आणि म्हणून ही आम्ही ज्या वेळेला मागणी केली त्याच्यामध्ये आमचे सगळे सहकारी, आम्ही जरी पदाधिकारी असलो तर त्याच्यामध्ये शंतनू पांडव असेल, विनायक असेल आणि विजय मिस्किन असेल, आम्ही पदाधिकारी पण ते रोजच्या रोज त्या मैदानावर असतात, मार्गदर्शन करतात. आणि त्यामुळं आज Ahmednagar जिल्हा कबड्डीच्या असोसिएशन माध्यमातून जे विद्यार्थी निवडले जातात प्रो कबड्डीला ते त्याचं खरं श्रेय आमचा या जिल्ह्यामध्ये कबड्डी संघटनेचा आम्हाला ज्या ज्या वेळेला राज्य कबड्डी संघटनेतून मार्गदर्शन मिळालं, त्याप्रमाणे या ठिकाणी आमच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी इथं उत्तमात उत्तम खेळाडू कसे तयार होतील त्यासाठी आता गाडे सरांनी आपल्या विचार जे मांडले त्याच्यामध्ये सगळं सविस्तर खुलासा केलेला आहे. त्याच्यामध्ये नंबर 1ला जो संघ येईल देशातला त्यांना 1.25 किलो चांदीचा करंडक दिला जाईल आणि मग बाकीच्यांना पाऊण पाऊण किलोचे
2 नंबर.
2 नंबर 3 नंबर तर यांना पाऊण पाऊण किलोचे चांदीचे करंडक देणार. यांची उत्कृष्टपणे व्यवस्था आमच्या या सगळ्या सहकार्यांनी या शहरामध्ये गेले. 800-900 विद्यार्थी, कोच अशी मोठी संख्या आज Ahmednagar शहरामध्ये आहे आणि त्यासाठी आमची संघटनेची तयारी की जवळजवळ 15 हॉटेलमध्ये या सगळ्या जे काही त्याच्यातले जे काही पंच असतील, मार्गदर्शक असतील, त्याच्यानंतर हे जे काही खेळाडू या ठिकाणी येणार आहे त्यांना उत्तम प्रकारची राहण्याची, जेवणाची व्यवस्था आम्ही यापूर्वी केली होती आणि त्याच्या अनुभवावरून अधिक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आम्ही व्यवस्था करणार आहोत.
आले 5 मिनिटं संपते आमची, लगेच. हो, निघतो 2च मिनिटं.
या स्पर्धा घेण्याचं कारण असं आहे की जिल्ह्यामध्ये कबड्डी ही एक चांगला खेळ रुजला गेला आणि त्याच्यामुळं आज प्रो कबड्डीमध्ये 8 विद्यार्थी आमचे जवळजवळ निवडले गेलेले आहेत. त्याचा फायदा निश्चितपणे होतो आणि जिल्ह्यावरून राज्य आणि राज्यानंतर देश पातळीवर ज्या ज्या वेळेला आमचे खेळाडू खेळतात त्या वेळेला त्यांना त्यांच्या भविष्यामध्ये आपल्या नोकरीमध्ये निश्चितपणे फायदा होतो आणि तो फायदा या जिल्ह्याला श्री शिरसाट म्हणून
पंकज.
पंकज शिरसाट या कबड्डीचा खेळाडू ऑल इंडियामध्ये त्या ठिकाणी कॅप्टन म्हणून ज्या वेळेला खेळला त्या वेळेला त्याला याचा जे काही सन्मान असतो या खेळाचा राज्य अजिंक्यपद त्या ठिकाणी त्यांना पद मिळालं आणि त्याच्यामधून आज ते मुंबई शहरामध्ये पोलीस ऑफिसर म्हणून, उपायुक्त म्हणून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करतात आणि ते एक लोकांच्या पुढं एक मार्गदर्शन ठरलेलं आहे की आपण जर याच्यामध्ये गेलं तर डायरेक्ट आपलं म्हणजे एक नंबरचीच पोस्ट मिळते आणि ती मिळावी म्हणून आमचे खेळाडू सातत्याने रात्रंदिवस काम करत असतात.
अर्जुन.
NTV news Marathi, Ahmednagar.